जिल्ह्यातील ग्रामपंचायतीच्या कामांमध्ये रिटेंडरिंग होत असल्याचा धक्कादायक प्रकार शुक्रवारी झालेल्या जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीच्या बैठकीदरम्यान समोर आला. मागील अनेक वर्षापासून सदर प्रकार सुरू आहे आणि याची जिल्हा परिषद प्रशासनाला साधी भनकही नसल्याचं बैठकीदरम्यान समोर आलं. शुक्रवारी पंजाबराव देशमुख सभागृहात अध्यक्ष बबलू देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत स्थायी समितीची सभा बोलाविण्यात आली होती. या सभेला सभापती बबलू देशमुख, उपाध्यक्ष विठ्ठल चव्हाण, सभापती सुरेश निमकर, मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा आदींसह समिती सभापती आणि पदाधिकारी उपस्थित होते. जिल्हा परिषद सदस्य जयंत देशमुख यांनी सभागृहात रिटेंडरिंगचा मुद्दा उपस्थित करून सभागृहाचे लक्ष वेधले. जिल्हा परिषदेकडून ग्रामपंचायत स्तरावर जनसुविधेची विविध कामे देण्यात येतात. एकदाचे काम वाटप झाले की नंतर ते काम झाले की नाही, काम पूर्ण आहे की अपूर्ण याची साधी दखलही जिल्हा परिषद प्रशासन घेत नाही. कंत्राटदाराचे बिले तेवढी निघतात, मात्र ग्रामपंचायतीला कुठलाही नफा यातून होत नाही. मागील तीन वर्षापासून हा प्रकार वाढीस लागल्याने या प्रकाराची सखोल चौकशी करण्याची मागणी सदस्यांनी जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीच्या बैठकीत रेटून धरली. सदस्य जयंत देशमुख यांनी हा मुद्दा उपस्थित केला होता. बांधकाम विभागाला ग्रामपंचायतीचा ठराव दिल्यानंतर ती कामे एजन्सी म्हणून ग्रामपंचायतीकडे वर्ग केली जातात, मात्र नंतर कंत्राटदारांना ती मॅनेज केली जातात आणि यामुळे जिल्हा परिषदेला पूर्णपणे अंधारात ठेवले असल्याचा आरोपही सदस्य जयंत देशमुख यांनी केला आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करून त्याचा अहवाल पुढील सभेदरम्यान ठेवण्यात यावा असे आदेशही अध्यक्ष बबलू देशमुख यांनी बैठकीदरम्यान दिले.
नियोजन झाल्याबरोबर बांधकाम विभाग किंवा संबंधित अलग अलग विभागाकडे नियोजन झालेल्या कामाकरता ते कामाचं इस्टिमेट व्हायच्या पूर्वीच लगेच काम मागणीचे अर्ज येऊन पडतात आणि काम मागणीचे अर्ज येऊन पडल्यानंतर संबंधित विभाग हा ग्रामविकास मंत्रालयाचा नियम किंवा जी आर जे काही आहे त्या याचा कारण देऊन ती संबंधित कामं त्या त्या ग्रामपंचायतीला हस्तांतरित करतात किंवा देतात. सदरची कामं करण्याकरता ती स ती ग्रामपंचायत सक्षम आहे का याचं पाहण्याचा काही निकष, ती कामं करण्याकरता त्या ग्रामपंचायतीकडे तांत्रिक मनुष्यबळ किंवा तांत्रिक तसं काही व्यवस्था आहे का, यंत्र किंवा सामुग्री आहे का. त्याच्यानंतर त्या प्रत्येक कामामध्ये जर कॉन्ट्रॅक्टर्स प्रॉफिट हा विषय असतो, कॉन्ट्रॅक्टर प्रॉफिट हा एस्टिमेटला विषय असल्यावर ते जर तितक्या लाखाचं काम असेल तर त्याच्यामध्ये तो ठराविक तितके पर्सेंट हा कॉन्ट्रॅक्टर प्रॉफिट म्हणून वेगळा निघतोच. अशा परिस्थितीमध्ये ग्रामपंचायती जर इतके भरमसाठ कामं घेऊन राहिली तर आतापर्यंत ह्या कोट्यावधी रुपयाच्या कामामधून त्या त्या ग्रामपंचायतीला कॉन्ट्रॅक्टर्स प्रॉफिट या याच्या खाली किती रुपये आतापर्यंत त्यांनी प्राप्त केले किंवा नफा कमावला.
कोट्यावधीचे.
एखाद्या कामाचं जर कंत्राट आपण काढतो, त्याची निविदा प्रसिद्ध करतो, तर संबंधित कंत्राटदाराला त्याची फेरनिविदा करण्याचा अधिकार नाही आहे. परंतु ग्रामपंचायतीने जर तो प्रथम कॉन्ट्रॅक्टर म्हणून ती निविदा घेतली किंवा ते काम घेतलं तर ग्रामपंचायत स्तरावरती त्याच्या फेरनिविदा होतात. त्याच्यावर स्वनियंत्रण किंवा लक्ष हे कोणाचं आहे आणि त्या निविदा त्या नियमानं करू शकतात का फेरनिविदा, हा सुद्धा माझा त्याच्यामागचा एक प्रश्न होता. या आजच्या सभागृहात हे मुद्दे जेव्हा उपस्थित केले तेव्हा पंचायत विभाग म्हणतो की आम्ही प्रमा दिल्या, आम्ही ते कामं तिकडे वळती केले. त्याच्यानंतर बांधकाम विभाग म्हणतो की आम्ही ते कामं ग्रामपंचायतची मागणी आली दिले. म्हणजे थोडक्यात एकमेकावर त्यांनी बोट दाखवून त्या विषयाला बगल देण्याचा त्यांचा प्रयत्न होता आणि त्याच्यातून आपल्या मूळ प्रश्नाला कुठलंच त्यांचं समाधानकारक त्यांच्याकडे आज रोजी उत्तर नाही आहे.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.